मी नवीन iPhone घेतला आहे माझ्या स्वतःसाठी, कारण मी काम केलं आहे त्यासाठी.
Hello beautiful souls, welcome back to my channel आणि बिकमिंग मी संडे एडिशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी वीकली अपडेट देत असते प्रत्येक संडेला, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत त्या तुम्ही बिलकुल मिस करू नका. तर आजचा व्हिडिओ फक्त वीकली अपडेट देण्यासाठी आहे. तर मागच्या आठवड्यात खूप काही गोंधळ झाला, खूप गोष्टी झाल्या, खूप गोष्टी नवीन झाल्या, खूप गोष्टी चांगल्या पण झाल्या आणि वाईट पण झाल्या. गिल्ट पण आहे ऑब्वियसली, पण ठीक आहे, पुढं बघाच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की मागच्या आठवड्यात माझं तीन दिवस डाएटचे बोंबाबोंब झालेले आहे, पण जाऊन द्या, ठीक आहे. एक जानेवारीपासून पुन्हा मी स्टार्ट केले. तीन दिवस म्हणजे काय झालं की एकोणतीस तारखेला काय झालं, आम्हाला एक बड्डेला इन्व्हिटेशन होतं, म्हणजे बड्डेला जायचं होतं. तिथं गेल्यामुळं काय झालं की बाहेरचं थोडंसं खाण्यात आलं आणि थोडंसं जंक वगैरे खाण्यात आलं, पण ठीक आहे. तर तीस तारखेचं म्हणायचं म्हटलं तर काय की आम्हाला असं वाटलं की आता एकतीस तारखेला एकादस वगैरे आहे, तर मग जाऊन थोडंसं सेलिब्रेशन करू, असं तसं नवीन वर्ष येत आहे म्हणून ते पण थोडंसं बाहेरचंच झालं. आणि एकतीस तारखेला काय झालं की आम्ही देवगडला गेलो होतो आणि येतानेच बाहेरचंच खाण्यात आलं आणि ओव्हरऑल तीन दिवस पूर्ण बोंब झालेली आहे डाएटची. पण मूळ मुद्दा हा आहे की थांबायचं नाही, पुन्हा रिस्टार्ट करायचं, झाल्या चुका विसरून जायच्या आणि पुन्हा रिस्टार्ट करायचं. कोणीच परफेक्ट नसतं, मी पण नाही आहे, हे तुम्हाला तर मी आधीपासूनच सांगत आलेले आहे. तर ओव्हरऑल अशा गोष्टी झालेल्या आहेत मागच्या आठवड्यामध्ये डाएटच्या बाबतीत स्पेशली. तर त्याच कारणामुळे काय झालेलं आहे, माझं वेट तुम्ही बघू शकता पूर्ण स्टक झालेलं आहे, जिथं होतं तिथंच थांबलेलं आहे, जिथपर्यंत होतं तिथंच थांबलं आहे, काही हललं नाही, कमी नाही झालं आणि जास्त नाही झालं. पण ठीक आहे, एक गोष्ट अशी आहे चांगली की जास्त वाढलं पण नाही किंवा एखाद्या दोन किलोनं वाढलं पण नाही. मला तीच शंका होती, असं वाटत होतं की थोडासा डाएट जर पॉज दिला तर मग काही वाढतं काय वगैरे असं, पण तसं काही झालं नाही. ही खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. कारण कसं होतं माहिती आहे का, आपण बहुतेक वेळेस कसं होतं की थोड्या वेळेस नाही होत आपल्याकडून की पूर्ण रेग्युलर तुम्ही एक महिना करताय तर ते नाही होत गोष्टी. तर त्यामुळंच आता मागच्या वर्षी मी पूर्ण बहुतेक कंट्रोल केलेल्या आहे गोष्टी. आणि असं वाटतंच ना की आता सगळ्यांचंच जर फॅमिलीमध्ये पण सगळेच म्हणतात की तू कायमचंच तुझं असतं की तू कोणामध्ये इन्व्हॉल्व होत नाही, काही गोष्टी असं आपण बाहेरचं वगैरे जास्त घेत नाही वगैरे, तर मग त्या गोष्टी थोड्याशा मिसमॅच होतात. पण ठीक आहे, it's okay. पुन्हा नव्याने सुरुवात करायची. एक जानेवारीपासून पुन्हा मी सुरुवात केली आहे. तर पुढचा मुद्दा असा आहे, Content Creationमुळे काय झालेलं आहे की पूर्ण गोंधळ झाला आहे, की नेमका आता सगळा टाईम मॅनेजमेंटचा गोंधळ झाला आहे, सगळ्या गोष्टींचा गोंधळ झाला आहे, की मी जे स्वतःला टाईम देत होते तो पण मला देणं जरा थोडंसं मुश्किल होतं आहे. कारण प्रत्येक गोष्ट शूट करायची किंवा थोडेसे व्हिडिओ शूट करायचे, लाँग व्हिडिओ शूट करायचे, शॉर्ट्स शूट करायचे आणि छोट्या छोट्या गोष्टी शूट करत राहायच्या. आणि त्याच्यामुळं काय होतं आहे माहिती आहे का, की डबल टायमिंग लागतोय त्याला आणि सगळ्या गोष्टी अशा एकत्र आल्यामुळे ना थोडासा गोंधळ ओढा आल्यासारखा झाला. पण ठीक आहे, जमतंय, ट्राय करतोय आणि गोष्टी मॅनेज करायचा प्रयत्न करते मी. आणि थोडंसं स्टार्टिंग स्टार्टिंगला तर प्रॉब्लेम होणारच आहे हे मला माहीतच होतं, पण तरी पण थोडंसं मागचा आठवडा आहे ना असा थोडासा गोंधळलेला पण गेला माझ्यासाठी. कारण गोष्टीच अशा घडल्या की काय झालं की बहुतेक वेळेस काय होतं असे आता काही पण सण वगैरे येऊ किंवा काहीतरी नवीन गोष्टी येऊ, अशा गोष्टीमध्ये थोडासा वेळ इकडं तिकडं होऊन जातो. तर तेच पण ठीक आहे, जमतंय, थोडंसं मॅनेज करायला प्रॉब्लेम होतोय पण व्यवस्थित चाललंय आणि मी जमवून घेणार आहे, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे. ते का मागचा जो हा सगळा गोंधळ होता ना मागच्या वीकचा, तर त्याच्यामुळं काय झालं, प्रॉपर व्यवस्थित डाएट प्लॅन नाही घेतला मी, प्रॉपर गोष्टी कोणत्या सुरू नाही केल्या आणि त्याच्यामुळं असा गोंधळ होऊ नये ना, वजन असं स्टक झालं होतं, कोणत्याच गोष्टी असं प्रॉपर प्लॅनिंग नव्हतं माझ्याकडं. त्याच्यामुळे मी काय केलं, एक जानेवारीच्या आधीपासूनच म्हणजेच एकतीस जानेवारीलाच मी संध्याकाळी प्रॉपर डाएट प्लॅन घेतला, प्रॉपर सगळ्या गोष्टी मॅनेज करायला लिहून ठेवल्या आणि व्यवस्थित आता एक जानेवारीपासून पुन्हा नवी सुरुवात केली. पुन्हा नवीन वर्षाचे एक मस्त जोमात सुरुवात केलेली आहे आणि एक तारखेपासून बघतातच आहे तुम्ही what I eat in a डेचे जे जे व्हिडिओ येत आहेत ते सगळे, आणि तुमचा खूप छान रिस्पॉन्स भेटतोय. मला एवढा पण रिस्पॉन्स असं वाटत नव्हतं की येईल म्हणून, पण छान रिस्पॉन्स येतोय, छान सगळ्या गोष्टी होत आहे, थोडा गोंधळ होत आहे बस एवढंच. पण नवीन वर्ष आहे आणि नवी सुरुवात करायचं म्हणलं का कोणती ना कोणती नवी जर सुरुवात करायचं म्हणलं का थोडाफार प्रॉब्लेम होतोच, तर पुढं जात राहायचं, बाकी काय नाही. आणि सर्वात महत्त्वाची शेवटची गोष्ट म्हणजे मी नवीन मोबाईल घेतला आहे. हो, ज्याने मी शूट करते, मी तुम्हाला इथं क्लिप दाखवेलच. आणि खूप ग्रेटफुल आहे मी आणि खूप छान वाटतं. पण मधूनच असं थोडंसं गिल्ट पण आहे, ते प्रत्येकालाच असतं, तुम्ही पण समजू शकता. कारण कसं झालं माहिती आहे का, असं वाटलं की एवढा खर्च अचानक असा केला आहे मी, आणि ठीक आहे, पण माझ्या Content Creationसाठी ते गरजच होती. आणि माझे जे व्हिडिओज होते आणि जुना मोबाईलची पूर्ण हालत खराब झालेली होती, त्याच्यामुळं त्याचा तर काही विचारच करू शकत नाही. आणि सगळा असा हँग व्हायचा आणि व्यवस्थित चालतच नव्हता आणि बॅटरी बॅकअप पण त्याचं व्यवस्थित नव्हतं आणि कंटिन्यू चार्जिंगला लावायचं, सगळ्या गोष्टी करायच्या, खूप आणखी गोंधळ, त्यात आणखी डबल गोंधळ व्हायचा आणि त्याच्यामुळं थोडाफार खर्च, थोडाफार नाही जास्तच खर्च केला आहे. पण ठीक आहे, ती गरजच होती आत्ता सध्या मला. आणि पण थोडंसं ह्या दोन तीन दिवसामध्ये मी त्याच शॉकमधून जरा बाहेर येण्याचा प्रयत्न करते. कारण कसं वाटलं अचानक, म्हणजे माझी इच्छाच नव्हती मुळात म्हणजे, पण तरी पण कसं आहे, आपल्या कोणत्या तरी कामाची जर आपल्याला सुरुवात करायची, एक चांगली सुरुवात करायची आहे, त्यासाठी थोडाफार खर्च तर करावाच लागतो. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती आहे का, जर त्या गोष्टींमधून तुम्ही जर काहीतरी ॲक्सेप्ट करताय अर्निंग करायचं, तर तुम्हाला आधी त्याच्यामध्ये थोडंसं टाकावं लागेल, तरच ते उगवणार आहे ना, आपल्याला परत भेटणार आहे, असं माझं मत आहे. त्याच्यामुळं थोडासा टफ डिसिजन होता, पण घेतला आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेल की कसा घेतला आणि कुठून पैसे आले त्याला घेण्यासाठी वगैरे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. त्यामुळं चॅनलला Subscribe करून ठेवा आणि पुन्हा तुम्ही मिस नाही करणार कोणत्याच प्रकारचे व्हिडिओ माझे. बहुतेक गोष्टी अशा आहेत की मी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये ते सांगेलच आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला कळेलच, पण तोपर्यंत तुम्ही कनेक्ट राहा आणि Subscribe करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून काय होईल माहिती आहे का, मला कळेल की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजे किंवा कोणत्या गोष्टींमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टींची नीड्स आहे की जेणेकरून त्या प्रकारचं कंटेंट मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर प्लीज चॅनलला Subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर साऱ्या कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फिट राहा, हॅपी राहा आणि ग्रो करत राहा. Thank you so much for watching this video guys. Thank you so much.